Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
पुसद अर्बन बँकेच्या अध्यक्षपदाचा प्रभार राकेश खुराणा यांच्याकडे. आज दुपारी पुसद अर्बन बँकेच्या पुसद येथील प्रशासकीय इमारतीत संचालक मंडळांची सभा होऊन त्यात उपाध्यक्ष राकेश खुराणा यांना अध्यक्षपदाचा प्रभार देण्यात आला. यापुढे संस्थेच्या पोटनियमातील तरतुदीनुसार अध्यक्ष शरद मैंद यांच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष राकेश खुराणा अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळतील. बँकेत सुमारे 700 कोटी रुपयापर्यंतच्या ठेवी असून त्यापैकी 430 कोटी रुपये रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार सुरक्षित कर्ज वाटप केलेले आहे. वाटप झालेल्या कर्जाच्या सुमारे दुप्पट रकमेच्या मालमत्ता तारण घेण्यात आलेल्या आहेत. बँकेतील 5 लाख रुपयापर्यंतच्या ठेवींना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संलग्न विमा आणि क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन अंतर्गत विम्याचे कवच असून त्या पूर्णपणे सुरक्षित आहेत. त्यामुळे ठेवीदार आणि खातेदारांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, घाबरून जाऊ नये. यापुढेही बँकेचा कारभार हा पारदर्शकपणे आणि जोमाने चालवून संस्थेच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना चांगल्यात चांगली बँकिंग सेवा कार्यकारी अधिकारी विनायक सेवकर यांनी प्रसिद्धी पत्रकातून दिनांक 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी अंदाजे 6 वाजता प्रसिद्धी पत्रकातून दिलेली आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.